गहू कोणत्याही प्रकारचा असला तरी खीर पितृपक्षासाठी गव्हाचीच बनणार. तर चला मग बघूया Ujjwala's Kitchenमध्ये खांदेशी पद्धतीची पारंपरिक पद्धतीने बनवलेली गव्हाची खीर. त्यासाठी एक मोठी वाटी गहू घेतलेले आहे आणि ते गहू 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजत घालायचे. यातलं पाणी काढून टाकायचं आणि जरा कोरडे होऊ द्यायचे हे फॅन खाली साधारण 1 तास. त्यानंतर आपण त्याची साल काढून घेणार आहे 1 तासानंतर. याप्रमाणे पसरवायचे ते एका कापडावर आणि फॅन खाली जरा कोरडे होऊ द्यायचे. आपण अगोदर हे गहू कसे तयार करायचे खीरसाठी त्याची प्रोसिजर बघून घेऊया आणि मग नंतर पुढचं साहित्य गहू तयार झाल्यावर बघूया. या प्रकारे आपण गहू पाण्यातून काढून घेतले आणि 1 तासासाठी फॅन खाली कॉटनच्या कापडवर सुकू दिले. जरा त्यांना सगळं पाणी निघून जातं आणि हे गहू असे जरा कोरडे होतात एका तासामध्ये. आणि आपल्याला याची साल म्हणजेच कोंडा काढायचा आहे, तो यासाठी की ते शिजले पाहिजे, नाहीतर पटकन शिजत नाही. अशी ही गव्हाची खीर शिजण्यासाठी वेळच लागतो, पण शिजण्यासाठी हे काढावंच लागतं, ही प्रक्रिया करावी लागते. आणि जरी हा कोंडा निघाला आणि जर तुम्हाला हा टाकायचा नसेल तर ते तुम्ही पराठ्यामध्ये किंवा पिठामध्ये पोळी बनवताना मिक्स करून वापरू शकता. आणि आता आपण ते थोडेसे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे, जेणेकरून त्याची साल म्हणजेच कोंडा निघेल. सगळे गहू मिक्सरच्या भांड्यात घालायचे, अगदी थोडेसे फिरवायचे, खूप असे बारीक करायचे नाही ते गहू, फक्त त्याचे 2 भाग झाले पाहिजे किंवा साल निघेल इतकंच आपल्याला थोडंसं फिरवायचं आहे. या प्रकारे हे गहू असे जाडसर असेच फिरवून घ्यायचे. ही सर्व प्रोसिजर आपल्याला ज्या दिवशी खीर बनवायची आहे त्याच्या आदल्या दिवशीच ही करायची आहे, कारण आयत्या वेळी हे बनवणं शक्य नाही आहे. एक दिवस अगोदरच आपण हे अशा प्रकारचे गहू तयार करून घ्यायचे असतात. बहुतेक करून पितृपक्षामध्ये ही खीर बनवली जाते. या प्रकारे हे गहू असे होतात. त्यांना थोडंसं हातानेच असं रब करायचं, जेणेकरून त्याची साल निघायला हवी. आणि आता ही गहू आपल्याला पाखडून घ्यायचे. या प्रकारे हे पाखडून घ्यायचे असे, जेणेकरून ही त्याची साल कोंडा जो आहे तो निघतो. फॅन जरा मोठा ठेवायचा. ही पारंपरिक पद्धत आहे. आमच्या घरी माझी आजी अशाच पद्धतीने बनवायची ही खीर, परंतु ती खलबत्त्यामध्ये कुटून वगैरे असं बनवायची. तिची पूर्ण साल काढून टाकायची आणि खूप छान अशी ही खीर ती बनवायची. त्याच प्रकारे बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
एका कापडामध्ये बांधून ठेवायची आहे कॉटनच्या आणि ठेवून द्यायचे असेचे असे. सकाळी पुन्हा एकदा त्याला थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. आपण आता हे गहू एक रात्रीसाठी ठेवून दिले होते एक पोटली बांधून. आता हे गहू काढून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये एकदा पुन्हा फिरवून घ्यायचे. तर आता हे जे खीरसाठी आपण गहू तयार करून घेतलेले आहे, तर आपल्याला किती खीर बनवायची आहे किती, तर त्यानुसार वाटी किंवा ग्लासाने त्याचं माप घ्यायचं आणि कुकरमध्ये डायरेक्टली टाकायचं आणि त्याच्या डबल पाणी घालायचं यामध्ये. समजा एक ग्लास जर तुम्ही हे गहू घेतले असतील तर 2 ग्लास पाणी घालायचं. यामध्ये थोडं तूप किंवा तेल घालायचं, अगदी थोडंसं चिमूटभर मीठ. तर शिजवतानाच यामध्ये सुक्या खोबऱ्याचे छोटे छोटे काप घालायचे आणि आता कुकरच्या चांगल्या 5-6 शिट्या काढून ही खीर शिजवून घ्यायची आहे. कुकरची वाफ काढून घ्यायची आणि आपल्याला बघता येईल हे गहू छान शिजलेले आहे, छान मऊ शिजतात. अशा प्रकारे जर आपण खीर बनवली तर अगदी कुठेही गव्हाचा दाणा दिसत नाहीये, अगदी सगळे सॉफ्ट शिजलेले आहे. हा कुकर ठेवलेला गॅस पुन्हा ऑन करायचा आणि यामध्ये गूळ घालायचा आहे. जेवढे आपण गहू घेतलेले आहे त्याचा अर्धा भाग यामध्ये गूळ घालायचा, चिरून घेतलेला, किंवा आपण आवडीनुसार कमी जास्त गूळ यामध्ये घाला. आणि गूळ घातल्यावर चांगलं मिक्स करत राहायचं. मात्र यावेळेस गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि यासाठी काही पाणी गरम करायला ठेवायचं. तर हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे या खीरमध्ये. तर आता हा गूळ चांगला विरघळून झाल्यावर यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी घालायचं, साधारण अर्धा ग्लास, आणि चांगली मिक्स करायची. यामध्ये मात्र पाणी टाकताना थंड पाणी टाकू नका, गरम करून घेतलेलंच पाणी घाला. तर अशा पद्धतीने थोडी ही खीर घट्टच असते, पातळ नसते. यामध्ये आपण खाताना यामध्ये दूध घेतो, नंतर खीर गार झाल्यावर गारच दूध घ्यायचं असतं. तर आता ह्या खीरला थोडी उकळी येऊ द्यायची आहे. तर आपल्याला बघता येईल ह्या खीरला लगेच उकळी येते. मात्र ही खीर जेव्हा तुम्ही उकळी आणायला ठेवाल तर तेव्हा तिला अशीच सोडून देऊ नका, सतत ढवळत राहा, नाहीतर मग ती खाली करपू शकते. तर अशा पद्धतीने ह्या खीरीला छान उकळी आलेली आहे आणि ही गव्हाची खीर बनून तयार झालेली आहे. यामध्ये वेलची पूड घालायची. मात्र ही खीर बनवताना पारंपरिक पद्धतीमध्ये काळी जी वेलची असते, तर आता ही खीर तयार झालेली आहे. तर तुम्ही पितृपक्षातच नव्हे तर एरवीही तुम्हाला जर ही खीर खावीशी वाटली तर अशी झटपट ही खीर तुम्ही तयार करा. तर ही खीर बनवल्यावर यामध्ये लगेच दूध घालायचं नाही, गरम असताना तर अजिबात यामध्ये दूध घालू नका, नाहीतर ही खीर फाटू शकते. खीर जेव्हा नॉर्मल टेम्परेचरला येईल तेव्हा यामध्ये नॉर्मल टेम्परेचर असलेलंच दूध यामध्ये घाला आणि दूध घातल्यानंतर यावर थोडं साजूक तूप घालायचं. आणि आता ही खीर खाण्यासाठी किंवा पितरांसाठी आणि ताटामध्ये वाढण्यासाठी तयार झालेली आहे.